गणित विषयाला शिक्षक मिळावा यासह विविध कारणांसाठी घेण्यात आलेल्या पैशांचा हिशोब द्यावा या मागणीसाठी चक्क विद्यार्थ्यांनीच आंदोलन केल्याची घटना खटाव तालुक्यातील अंबवडे येथील भुतेश्वर विद्यालयात घडली. आंदोलनकर्त्यांचा आक्रोश थांबवण्यासाठी पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. पाहूया सविस्तर बातमी. मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अंबवडे येथे भूतेश्वर विद्यामंदिर नावाने शाळा असून या शाळेत आठवी ते दहावीच्या वर्गाला गणित विषयाला गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षकच नसल्यानं विद्यार्थ्यांनी पुरी करो पुरी करो हमारी मांगे पुरी करो असा आक्रोश केला. विद्यालयाने सहलीसाठी तसेच गॅदरिंग व इंटर्न्स देणगी स्वरूपात रक्कम जमा केली होती. याचा हिशोब न मिळाल्यानं शाळेसमोरच विद्यार्थी आक्रमक झाले होते. आज सकाळी शाळा भरण्यापूर्वीच विद्यार्थी आक्रमक झाल्यानं गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. ही परिस्थिती हाताबाहेर चालल्याचं लक्षात येताच शाळा प्रशासनाला पोलिसांना बोलवावं लागलं. अखेर संस्था संचालकांनी सर्व मागण्या तात्काळ पूर्ण करण्याचं आश्वासन दिल्यावर विद्यार्थ्यांनी आंदोलन मागे घेतलं.
झालं झालं जसं तिकडं शिक इथलं शिक्षक तिकडे गेलं, तसं तिकडचं शिक्षक इकडं आलंच पाहिजे जरा. ग्रंथालयात पण पर्टिक्युलर एक आपल्याला शिक्षक लागतो, तो शिक्षक अं, प्रयोगशाळेत एक आपल्याला माणूस लागतो सगळं साहित्य काढायला, ते साहित्य काढायला माणूस नाही. पोरांनी जर ऍसिडला वगैरे म्हणजे ते काम करायचं म्हणलं तर ते काम खूप रिस्की आहे. तिथं मुलांना काम सांगूच शकत नाही.
आणि अजून आम्हाला वर्ग शिक्षकच नाही. स्टार्टिंगला म्हणजे अ ब ला म्हणजे होतं बिसे सर आणि जाधव टीचर. बिसे सरांची का म्हणजे बदली झाली मायणीची आणि जाधव टीचर काय शाळेत येत नाही, त्यामुळे आम्हाला वर्ग शिक्षकच नाही कोण. मग आम्ही हा?
हजेरी कोण घेते?
टेम्पररी
हजेरी कोण घेते?
म्हणजे आता नियमाने म्हणजे पहिला तास जाधव टीचर आणि कारंडे सर ह्यांचा होता, मग कारंडे सर घेतात आमचा तास पहिला.
कारंडे सर फक्त घेतात. Sir no non.
अ, ह्या मधल्या मध्यंतरीच्या काळामध्ये दरम्यान अ, गणित विज्ञानासाठी एक शिक्षक त्या दहा पंधरा दिवसासाठी उपलब्ध करून द्या, अशी त्यांची मागणी आहे आत्ताची इमेजिएट, हां, लगेच उद्यापासून असं म्हणतात. बाहेरचा अन्य कुठल्याही शाखेतला एक शिक्षक गणित विज्ञानचा एक दहा पंधरा, हां हां नाही ते म्हणतात उद्यापासूनच द्या. आम्ही सांगितलं ना सात तारखेच्या पुढं आम्ही देऊ, पण ते म्हणतायत अं, आत्ताच गेले महिनाभर नाही आणि पुन्हा आणखीन आठ दहा दिवस जातील इथून पुढचे. एक मिनिट येतात.